नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही एल पीसाठी म्हणजे असिस्टंट लोको पायलटसाठी अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे याची माहिती पाहणार आहोत आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणत्या कागदपत्राची गरज भासणार आहे याची पण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, असिस्टंट लोको पायलट यासाठी एकूण पाच हजार सहाशे शहाण्णव जागेची भरती निघालेली आहे. यासाठी अर्ज भरायला पण सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही यासाठी अर्ज भरायला जात असाल तर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की अर्ज भरताना तुम्ही कोणता फोटो यूज करायचा, कोणता फोटो तुम्हाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे, कारण यामुळे तुमचा अर्ज त्या ठिकाणी रिजेक्ट पण होऊ शकतो. म्हणून फोटो हा महत्त्वाचा असतो मित्रांनो. तर पहा तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे. तर तर बघा, भारतीय रेल्वे लोको पायलट पाच हजार सहाशे शहाण्णव जागा आणि जी पात्रता आहे मित्रांनो दहावी पास आणि I T I. यामध्ये जे I T I trade दिलेले आहे त्यामध्ये तुमचा I T I असणे आवश्यक आहे किंवा तुमचा इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा झालेला असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. I T I झाला असेल तरी तुम्ही अर्ज भरू शकता. तर सिव्हिलवाल्यांना या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे हे लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, वयोमर्यादा होती अठरा ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये एस सी एसला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे पाचशे रुपये ओपन ओ बी सीला आणि एस सी एस टी तसेच सर्व जातीच्या महिलांना एक्झाम शुल्क दोनशे पन्नास रुपये. यामध्ये माजी सैनिक आणि E W S E W एसला पण या ठिकाणी दोनशे पन्नास रुपये राहणार आहे. आणि याची अंतिम तारीख आहे एकोणीस फरवरी. एकोणीस फरवरीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर बघा मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे फोटो. तुमचा जो फोटो आहे हा व्हाईट बॅकग्राऊंडचा असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचा, तुमचा फोटो व्हाईट बॅकग्राऊंडचा असणे गरजेचं आहे. तुमच्या फोटो मागचं बॅक बॅकग्राऊंड हे व्हाईट असलं पाहिजे, रेड ब्ल्यू नसावं. व्हाईट बॅकग्राऊंडचा तुमचा फोटो असणे गरजेचं आहे. नंबर दोन, अर्ज भरताना जर तुम्ही आधार कार्ड यूज करत असाल तुमचं आधार कार्ड हे अपडेटवाला पाहिजे. लक्षात ठेवायचं, नवीन अपडेटवाला आधार कार्ड असणे गरजेचं आहे. म्हणजे दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर जे नाव आहे तेच नाव आधार कार्डवर असलं पाहिजे, त्यामध्ये कोणताही बदल असता कामा नाही. किंवा तुम्ही ड्रायव्हिंग लायसन पण यूज करू शकता किंवा मतदान कार्ड पण तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. ठीक आहे, एक चारपैकी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अर्ज भरताना हे ओरिजिनल सोबत घेऊन जायचं. नंतर सर्वात महत्त्वाचं आहे बँक पासबुक. तुमच्याकडे बँक पासबुक असणे गरजेचं आहे. अर्ज भरताना बँक पासबुक पण तुम्हाला घेऊन जावं लागेल, कारण मित्रांनो तुम्हाला आवश्यक आहे, तुम्ही जे एक्झाम शुल्क भरता ते परत येणार म्हणून बँक पासबुक ठीक आहे सोबत घेऊन जायचं. नंतर दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, तुम्हाला दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट लागेल, पण दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट घेऊन जायचं.
नंतर मला I T आयवर अर्ज भरायचा असेल तर I T आयची मार्कशीट घेऊन जायची किंवा तुमचं ॲप्रेंटिसशिप झालं असेल तर ॲप्रेंटिसशिपची पण मार्कशीट तुम्ही घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, एक तर I T आयची मार्कशीट घेऊन जायची किंवा ॲप्रेंटिसशिपची घेऊन जायची, दोन्ही असेल तर दोन्ही घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, आता बघा, ज्या विद्यार्थ्याचं इंजिनिअरिंग झालेलं आहे त्याची तुम्ही मार्कशीटसोबत घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, डिग्री घेऊन जाऊ शकता तुम्ही, डिप्लोमा घेऊन जाऊ शकता किंवा मार्कशीट पण घेऊन जाऊ शकता. तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल तर संबंधित डिग्री घेऊन जायची सोबत किंवा मार्कशीट सोबत घेऊन जायचे, दोन्ही घेऊन जायचं असेल तर. ठीक आहे, आणि जे ओ बी सी कॅटेगरीचे उमेदवार त्यांनी आपलं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं. ओ बी सी कॅटेगरीला या ठिकाणी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मागितलेलं आहे अपडेटवाला, ते सोबत असणे गरजेचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी आहे तुमचं दहावीचं बोर्ड, तुमचं बँक पासबुक आणि हे तीन ओळखपत्र. ठीक आहे, आणि फोटो मित्रांनो या ठिकाणी व्हाईट बॅकग्राऊंडचं असणेच गरजेचं आहे. फोटो स्कॅन करताना तुमचं बॅकग्राऊंड व्हाईट असावं हे लक्षात ठेवायचं. आणि हे जे डॉक्युमेंट आहे हे तुम्ही झेरॉक्सप्रती नेले तरी चालेल. बाकीचे बँक पासबुक आणि ओळखपत्र जे हे ओरिजिनलसोबत घेऊन जायचं आणि तुमचा फोटो हा व्हाईट बॅकग्राऊंडचा ठेवायचा. ठीक आहे, एवढंच डॉक्युमेंट तुम्ही नेले तरी तुमचा फॉर्म या ठिकाणी सबमिट केला जातो. मी जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. याशिवाय तुम्ही कास्ट सर्टिफिकेट सोबत घेऊन जाऊ शकता, तुमचं डोमिसाईल सोबत घेऊन जाऊ शकता. तर त्या ठिकाणी तुम्हाला याची नंबर टाकायची गरज नाही आहे, फक्त तुम्हाला येस किंवा नोच करायचं आहे. असेल तर तुम्ही झेरॉक्स प्रती याच्या सोबत घेऊन जायचे. ठीक आहे, आणि याची अंतिम तारीख आहे एकोणीस फरवरी. एकोणीस फरवरीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. एकोणीस फरवरीची अंतिम तारीख आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुमचं फोटो जो आहे तो व्हाईट बॅकग्राऊंडचा असणे गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवा. तर व्हाईट बॅकग्राऊंडचाच फोटो स्कॅन करायचा. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.